माजी सभापती गोपाळ लहांगे यांच्या विधानसभेच्या उमेदवारीसाठी वाडीवरेत आढावा बैठक, पाठीशी राहण्याचा गावकऱ्यांचा निर्णय. विधानसभा निवडणुकीसाठी योग्य काही महिने शिल्लक असताना आतापासूनच विधानसभा मतदारसंघामध्ये इच्छुक उमेदवारांची चाचणी सुरू आहे. त्यातच इगतपुरी त्र्यंबकेश्वर या आदिवासी बहुल मतदारसंघामध्ये उमेदवारी करण्यासाठी वाडीवरेचे माजी सरपंच तथा इगतपुरी पंचायत समितीचे माजी सभापती गोपाळ लहांगे हे इच्छुक असून खेडोपाडी गावोगावी त्यांनी आढावा बैठकांचा सपाटा लावला आहे व त्यातून त्यांना मतदारसंघातील नागरिकांचा चांगलाच पाठिंबा देखील मिळत आहे. राज्यातील बदललेले राजकीय समीकरण व त्यामुळे जागा वाटपाचा निर्माण होणारा तिढा यामुळे कोणत्या पक्षाला किती आणि कोणत्या जागा मिळणार, कोणता पक्ष कोणत्या जागेवर हक्क सांगणार याबाबत अद्याप अस्पष्टता आहे. इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघात गेल्या तीन पंचवार्षिक निवडणुकीत काँग्रेस पक्षाने बाजी मारली आहे. यावेळी बोलताना गोपाळ लहांगे यांनी मतदारसंघातील विविध प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी, बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडविण्यासाठी मी उमेदवारी करण्यास इच्छुक आहे. त्यासाठी सर्व गावकरी एक दिलाने आणि एक विचाराने एकत्र आले आहे. त्यामुळे मला लढण्यासाठी बळ मिळालं आहे. मी तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही अशी ग्वाही दिली. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मतदारसंघातील सरपंच, उपसरपंच, चेअरमन, व्हाईस चेअरमन, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मीटिंगच्या संदर्भात उपस्थित पब्लिक त्यांचा उत्साह बघून आज आपल्या गावचा गोपाळा लहांगे हा कुठल्याही परिस्थितीत आमदार होण्यास पात्र आहे आणि त्याच्या दृष्टीने आपण सगळ्यांनी आज त्याला मदत करून त्याला कुठल्याही परिस्थितीत आमदार केलंच पाहिजे. तो आमदार झाला म्हणजे आपण सगळे आमदारच आहे अशी भूमिका सगळ्यांनी ठेवल्यामुळं आज सगळं गाव त्यांच्या पाठीमागं असून तर त्यांनी पुढील वाटचालीस त्यांना गावांनी शुभेच्छा पण दिलेल्या आहेत.
वाडीवरे गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराज सभा मंडपामध्ये मारुती मंदिरात मारुतीच्या साक्षीने जवळपास हजारोच्या लोकसंख्येने गावातील युवक असल, ज्येष्ठ असतील, सर्व व्यक्तींनी आज या ठिकाणी एकमताने स्थानिक भूमिपुत्र म्हणून माजी सभापती व भावी आमदार गोपाळाजी लहांगे यांच्या मागे एकमताने आणि एक दिलाने उभं राहण्याची या ठिकाणी सर्वांनी ग्वाही दिली आणि त्यांना जो काही विधानसभेचं उमेदवारी आहे त्याचाही पण नारळ फोडून आज शुभारंभ केला.
LokJagar News, Nashik.